तर गाईज, मी आत्ता आलेली आहे शॉपवरून. ही वेळ होते मला यायला. दुपारचा स्वयंपाक थोडा करून गेले होते. मग आता हो चपाती वरण आहे काय ना,
हा घोटा कर, घोटा कर तुला गोटा कर, घोटा हरभऱ्याचा
हम्म गोटा घोटा घोटा मी करू,
मी करतो.
मला खाऊ वाटत नाही. करणार हो, खरं सांगा नका हो.
काय शेंगदाणे कुठे?
नवीन वर्षाचं घोटा पिठा खाऊन येत असलं काही. अय मालक
आता जिंदगीत मी बी काय नाही.
नका हो, करते मी जरा, मला चेंज तर करू द्या. करून घेते की पहिली शेंगदाणे, दुसरं काय असो की नसो. घोटा म्हणजे माहिती, घोटा काय कन्नीची भाजी म्हणतात.
बरोबर
तुमच्या इकडे काय म्हणतात?
हरभऱ्याची भाजी.
हरभऱ्याची भाजीचा कन्नीची भाजी म्हणतात ना ते. चुनपीठ आणि हे काय म्हणतात, हरभऱ्याची भाजी आपली वाळवून जी चोळून ठेवतात ती तुमच्या सासूबाईंनी दिली होती गावाकडून, त्यांनी घेऊन आले होते. तर खूप खूप फेवरेट आहे मालकाची. गरगटी म्हणतात आमच्या इकडं, है ना? आपल्याकडे काय म्हणतात?
बरोबर
गरगटीच ना? हां, गरगटी म्हणतात. कुठं? इकडं लातूर साईड. आणि तुमच्या इकडं काय म्हणतात सांगा, म्हणजे तुम्ही कुठून बघत आहात हा व्हिडिओ तिथून सांगा की तुमच्या भाषेत इकडं काय म्हणतात. भाषेत नाही, काय म्हणतात?
भाजी
म्हणजे नाव वेगळे वेगळे आहेत हो. गरगटी, अजून काय?
आपल्याकडे म्हणलं बस झालं, आपल्याकडे माहित आहे दुसरीकडे.
नवीन वर्षाचं बदाम तेवढे आणून खावं लागतील बघा आता जास्तीचे.
गोळी आहे तिथं खाते.
मुलांची तब्येत एक ठीक नाही तर काही सकाळीच अथर्वला आल्याबरोबर अथर्वला बघितले, तिकडं बसलाय आईकडे.
काय झालं?
काय भूक लागली की खावत लागली.
घोटा का?
जायनाच गेले भगर आमटी खावत लागली.
का बरं भगर आमटी बी कशाला खाल्ली अनुष्का? तिखट असते की आमटी मिरच्याची हिरव्या. हम्म शरीर स्वास्थ्य चांगलं तर सगळं चांगलं आहे की नाही? धरा मग आता ह्याच्या पुढचं तुम्ही करा. गरगटी तुम्हाला खायची. सगळ्यात पहिले तर आपल्याला लागणार आहे तो हा सगळ्यांच्या आवडीचा आहे की नाही असेल, सगळ्यांचेच आहे. लसणाशिवाय तर काही हेच नाही आहे की नाही?
मजाच नाही.
लसूण सगळ्यात पहिले एकट्या पुरतं दोघा पुरतं. अनुष्का तू खाणार आहेस? वरण तर होतं सकाळचं, पण एकाला पण खावत ना झाले.
अनुष्का हा
मग आता
नका.
काय जेवण कर की.
गरगटी आज लवकर आले थोडं मी, साडेसात आठ वाजत आहे की नाही? जास्त टाइम उशीर कसं सांगू, नाही उशीर होते मला, साडेआठ वाजत आहे.
गाजर
क्लिक करा की जाऊ द्या, डिलीट करतो.
केलं.
टमाटर टाकू?
झाड
तुम्ही नाही म्हणले तरी टाकणार आहो.
झाड नको,
मला टमाटर टाकायचंच,
काढ काढू खातो.
मी किचकून बारीक करणार आहो सगळं, माहित आहे का? टमाट्याशिवाय मजा नाही कशामध्ये, आहे की नाही लेडीज?
बरोबर
हा
बरोबर. हा
कांदा तुम्हाला आवडते
कांदा कशाला टाकायचा?
बरोबर बेजार,
जाऊ दे ए
तरी मी टाकणार,
टाक मला काय
जे नाही म्हणणार ते टाकणार, माहितीये का? नवीन वर्षाचं कांद्यानं रडवलं होय, तुम्ही रडवलं. विठुरायाची पंढरी कधी दाखवतात? पंढरी पंढरपूर कधी?
टाक लवकर लवकर
लवकर म्हणजे लवकर म्हणजे हम्म
टमाटर जायचं काय?
वास येणार नाही कांद्यात, डोळ्यात गेले पाप. आता कांदा चिरल्यानंतर थोड्या वेळानं का डोळ्यात अश्रू येत असतील बघ, लगेच लगेच काय येत नसतील. चला आपल्या युट्यूब फॅमिलीला बोलत बोलत गरगटी रेडी व्हायली. घोटा नाही घोटा
हम्म तसं चाकू वापरते राहते नीट चाकू.
काय काय चिरलं मी आता?
हं
कोथिंबीर, टमाटर, कांदा.
तसा तसा चाकू आपल्याला नीट राहते.
कशा एवढा खंबीर आणले की तुम्ही
असा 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 आपले धारक
कशाला का
हे बघ इथं म्हणलं
आपण त्याला धार लावून आणू अजून चालते की.
आणि मग टोकाच उडाला इथला जायचं पोटात.
आता हिरवी मिरची वाटायचं लय कंटाळा यायला, आता लाल मिरची टाकू.
टाक
येते का नाही कंटाळा? दिवसभर दुकानवर काम सोबत सोबत जास्त, तरी पण घरी आल्यावर. चला आता सर्वप्रथम काय करणार आहोत आपण इकडं.
गॅस पिकणार सर्वप्रथम.
माझी ही फेवरेट कढई आहे घरातली, नॉन स्टिकी पॅन नाहीये पण नॉन स्टिकी झाली स्वयंपाक करून करून
हम्म हम्म झर
काळी झाली नाही, काळं म्हणायचं नाही.
पोट तर त्याच्यावरच भरते ना आपलं.
हम्म.
तवा काळा, कढई काळी, पहिले लोखंडी भांडे सगळे काळेच काळेच होते, घासून घासून इतकं हात जात होते
हम्म.
स्वच्छ करण्यामध्ये. चेंज मोठाड मोठाड
हो.
वाट लागली, वाट लागली, मोठाड मोठाडच वाटू लागली.
भारी लागते जरा. हे वाट नाही इकडे मी वाटतो असं राहते का मोठा आमच्याकडे
ओ दाखल ही कर
धक्का निघणार झाले काय
निघते ढक्कन निघणार तिथं स्वयंपाक होते काय.
थोडं थोडं ये तेवढं नको कमी कर वाटी बोलताय
आणि थोडंसं टाकले, तिथं थोडं लागते. त्यातलं हे टाकून ठेवलं ते कुठे टाकून दिले खाली काय
काय
काय म्हणतात त्याला, मोहरी टाकू
नको
टाकू.
मग कशाला विचारायला मग तो काय विचारायचं मग टाकतो
काय की नको म्हणलेली गोष्ट लई खराब वाटते.
असं आहे.
हा कांदा धनु अथर्व आलेले एखाद्या वेळेस काय नाही, त्याच्यात एक नंबर लावलं. आता लसूण. आता तुम्ही काय खायला गाजर कशाला खायला?
हम्म
गाजर खाल्ल्यावर हे चांगलं लागणार नाही, सप चव लागत नाही व्यवस्थित. मग म्हणू नका कसं केली म्हणून.
पाणी पितो का? पाणी पितो.
पाणी पिलं तरी बी पानसट तोंड पडते सपक सप. हम्म कोथिंबीर कशाला घेतले ते हिरव्या मिरच्यामध्ये मला लसूण सोबत वा म्हणजे पूर्ण बारीक करून घ्यायचं वाटून. पण आता ते हिरवी मिरची नाही, आता कोथिंबीर आवडीचं म्हणलं की बस विषय संपला. काही टाका तसंही करा. हे जे व्यक्तीला आवडणारा पदार्थ असो किंवा कोणतीही गोष्ट असो ती तो बरोबर ऍडजस्ट करून घेणार म्हणजे घेणार. माणसाच्या आयुष्यातली कुठलीही गोष्ट असली, बरोबर आहे की नाही? आणि जेव्हा ते ऍडजस्ट करायला लागते तेव्हा समजून जा की ती व्यक्ती खरी आहे. जसे की आमचे मालक राव, बरोबर आहे.
हम्म.
मिरची लाल मिरची टाकून सपक होईल. जोरानं बोला थोडस.
तिखट लागतं, लय तिखट करू नको.
तुम्ही गाजर खाल्ले आताच, तिखट तर बनते. खाल्ले. ही आहे कन्नीची भाजी, हरभऱ्याची भाजी जी असते वाळलेली, खूप छान लागते हो, आणि तेवढीच हेल्दी असते बरं का. खरंच आवर्जून थंडीच्या दिवसात, उन्हाळ्यात पण खूप छान लागते आहे ना. उन्हाळ्यात तर आपण लई खातो नाही, म्हणजे उन्हाळ्यासाठीच असते ना साठवणी. उन्हाळ्यामध्ये कुठे मिळते?
हम्म.
हसायला काय झालं?
भेटत नाही. थंडीचीच आहे.
थंडीमध्ये गरम गरम कसली भारी लागते, कशाला करायला लावाल तुम्ही आता? बरोबर. थोडंसं बेसन पीठ टाकायचं.
आता त्याला हे कुठं आहे असं हलवायला
काय पळी आहे की बेसन पीठ तुम्ही थोडंसं आवश्यकतेनुसार घालायचं, जास्त नाही टाकायचं, घट्ट पण एवढं नाही चांगलं, पातळ पातळ मस्त. हा हा काय
काय
काय बोलू, खरं कसं मग पुटपुट करू
सगळं सगळ्यात माहित आहे मला.
सगळ्यालाच माहिती आहे, मी कुठं म्हणते कोणाला येत नाही, आपणच करून खाले फर्स्ट टाइम थोडी शोध लावलाय. हम्म अथर्व धन्यासाठी झोप लागून गेली, वरण भातच खाल्ले लेकरांनी, मुलं लवकर झोपी गेले, भात वरण खाल्ले, तब्येत ठीक नाही त्याची.
जास्त आहे का?
आणि फोडणीचा आवाजच आला नाही, थळ.
उलट झालं सगळं, तिथून लेट खाऊन आलं, खाऊन आलं. झालं आहे का?
आहे गरगटी. आता या पाण्याला थोडंसं उकळी आली की असंही मस्त टाकून द्यायचं याच्यामध्ये. हम्म, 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 हम्म. वास बी छान आहे.
बाकी दुखी
जवळ
आता झालं होता एकदम नंबर एक,
मस्तपैकी असं काय दुपारची चपाती आहे आता, भाकरी तर काही टाकून झाली नाही.
नंबर एक, नंबर एक.
एक इस प्यार को सलाम गाणं म्हणाल.
गॅस बंद करू आता.
मी काय म्हणायचं.
पोळी काढून ठेवू. भात देऊ थोडा. येत अजून आता संध्याकाळची काम झाडून घेणं, साफसफाई करणं आणि आता थोडंसं आता गरगटी खाते.
हा.
कशी झाली सांगा पटकन.
भेट झाली एकदम नंबर एक.
नाही खावा तर नक्कीच काहीतरी असं होते का तुमच्या इथं? खाण्याच्या आधीच उत्तर.
मजा आहे.
मीठ मिरची सांगा, उगं मोबाईलवर सांगायचं म्हणून व्हिडिओमध्ये टाक.
सगळं चांगलं.
नक्की काहीच कमी नाही.
हम्म.
चांगली झाली. चला, गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. हा आमचा आजचा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि गरगटी करून खावा. ओके, good night.